बातमी आहे सकल मराठा ग्रुप जाधववाडी यांच्याकडून सुरू असलेल्या 2 दिवसीय साखळी उपोषणाची. शनिवार दिनांक 17 फेब्रुवारी 2024 आणि रविवार दिनांक 18 फेब्रुवारी 2024 रोजी सकल मराठा ग्रुप जाधववाडी मराठा बांधवांच्या वतीने शांततेत साखळी उपोषण करण्यात येणार असल्याची घोषणा करण्यात आली होती. त्या अनुषंगाने जाधववाडी चिखली येथील आहेरवाडी चौकामध्ये मराठा बांधवांकडून आज साखळी उपोषण करण्यात आले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते मराठा समाजाला मिळालेल्या सरसकट सगळे सोयरे आरक्षण अध्यादेशाचे कायद्यात रूपांतर करून त्वरित अंमलबजावणी करावी यासाठी मनोज जरांगे पाटील यांनी 10 फेब्रुवारीपासून आमरण उपोषण चालू केले. त्याला समर्थन आणि सरकारने या गोष्टीची दखल घेण्यासाठी हे उपोषण करण्यात आले. नेमके काय आहेत मराठा बांधवांच्या मागण्या, पाहूयात.
सत्ताधारी पक्षातील जे काही नेते आहेत, मराठ्यांचे आहेत का इतर कोणत्या कशाचे आहेत तेच माहीत नाही आहेत. कारण नारायण राणे झालं, नारायण राणे जे काही विरोध करतायत ते नक्की मराठा आहेत का कोण आहे तेच कळत नाही. का मराठ्यांच्या ह्याच्यात ते देवेंद्र फडणवीस त्यांना पुढं करून मराठ्यांमध्येच वाद लावायचं काम करतायत. तो लक्ष्मण हाके एक जरांगे पाटलांविषयी बोलतो की जरांगे पाटलांच्या लायकी नाही. आता कुत्र्याची लायकी आहे का तो लक्ष्मण हाके कोण कुठला, त्याची काय लायकी आहे? जरांगे पाटलांच्या लायकी काढायला लागला तो, कोण त्याला कुत्रं ओळखतं? त्याच्यात एवढा दम होता, त्यांनी समोर येऊन बोलायला पाहिजे ना समाजाच्या. तो मीडियाला कुठेतरी एखाद्या कोपऱ्यात बाईट देतो आणि याची त्याची लायकी काढतो. त्याची काही लायकी वैयक्तिक त्याची पण काहीच लायकी नाही. तो जरांगे पाटलांची लायकी काढतो. परत हे जे काही सत्ताधारी नुसते आश्वासनं देत आहेत, जे काही मराठा समाजाची त्यांनी पिळवणूक लावलेली ती त्यांनी थांबवावी. 20 तारखेच्या अधिवेशनात जर त्यांनी जे काही निर्णय घेतला नाही तर महाराष्ट्रातली जी काही दळणवळण व्यवस्था आहे पूर्णपणे ठप्प होईल. हायवेवरती आम्ही पूर्ण बंद पाडणार हायवे, जाळपोळीचे प्रकरण होणार. मग सरकारला आमच्यावर काही गुन्हे दाखल करायचे ते करू द्या, आम्हाला काही फरक पडणार नाही. मराठ्यांना गुन्ह्यांचा काही देणं घेणं नाही, मराठे घाबरत नाही कशाला. यांना काय ॲक्शन घ्यायची ते घेऊ द्या, आम्हाला काही फरक पडणार नाही. त्याच्यात GRचं त्यांनी जे GR काढलेले, GR दिलेलं नाही अजून त्यांनी, ते नुसते लॉलीपॉप दिल्यागत करतात आणि चॉकलेट देतात, असं चाललेलं आहे यांचं. त्या मुंबईला ज्यावेळेस आम्ही आता परत ज्यावेळेस मुंबईचे हाक देऊ ना त्यावेळेस आम्ही मुंबई जाम करू आणि मुंबईमधून ज्यावेळेस हे GR आमच्या हातात देतील ना त्याच वेळेस आम्ही रिटर्न फिरू, त्याच्याशिवाय फिरणार नाही. आणि मग पूर्ण काय ते मुंबई बंद पाडू, सगळं जे काय बंद पाडायचं मराठ्यांना सगळं माहिती आहे. मराठ्यांनीच इतिहास रचलेला आहे. त्यामुळे मराठ्यांचा जोपर्यंत हे काही व्यवस्थित चालवत नाहीये आणि 20 तारखेचं अधिवेशन जोपर्यंत हे आश्वासन GR काढत नाहीयेत तोपर्यंत मराठा शांत आहे. जरांगे पाटलांचा आज 8वा दिवस आहे. कोणताही म्हणजे जे काही मंत्रिमंडळ आहे कोणी कोणी तिथं गेलेलं नाहीये, कुणाला देणं घेणं नाहीये. यांनी फक्त न्यूजवाल्यांचं एक केलेलं आहे की न्यूजला बातम्या दाखवायच्या नाही, इकडचं प्रवेश तिकडं, तिकडचे हे काय माकडं उड्या मारल्यासारखं चाललंय, इकडून तिकडं माकडांच्या उड्या चालल्या, त्याच्यातच हे मराठ्यांचा आरक्षणाचा मुद्दा साईडला ठेवायचा चाललेला आहे, बाकी काही नाहीये. या राजकारण्यांचं मराठ्यांचं जे काय ते विचार करतायत ना की कुणालाही आरक्षणाला धक्का न लागता आम्ही मराठ्यांच्या आरक्षणाचा विचार करू. मग आम्ही पण सांगतो कोणाच्याही पक्षाचा कोणता पक्ष असेल, कोणता नेता असेल, कोणता उमेदवार असेल, त्याच्या बटनाला धक्का न लावता आम्ही सुद्धा मतदान करू. मग आम्ही पण मराठी काही चीज आहे ना हे दाखवून देऊ त्यांना आम्ही.
मंत्र्यांनी जे आपल्याला सगळे सोयऱ्यांचे जे अध्यादेश काढला होता तो जरांगे पाटलांना ज्यावेळेस दिला त्यावेळेस त्यांनी अजून तो लागू केला नाही. तरी आता सरकारला आमचं निवेदन आहे की बाबा तुम्ही लवकरात लवकर तो अंमलबजावणी करावी ते ह्याची, कारण की जवळजवळ 8 दिवस झाले जरांगे पाटलांची आज तब्येत खूप ढासळत चालली आहे आणि जर सरकारने लवकरात लवकर त्या अध्यादेशाची अंमलबजावणी नाही केली तर आम्ही जिल्हाधिकारी कार्यालय किंवा महानगरपालिकेवर एकदम तीव्र निषेध करणार आहोत. आणि जर अजून जरी त्यांनी वेळ काढूपणा केला तर आम्ही रस्ता रोको असो किंवा आंदोलन असो त्याच्यावर आम्ही तीव्र तीव्र पद्धतीने त्यांचे सरकारचा निषेध करणार आहोत.
जर काय येत्या 20 तारखेला अधिवेशनामध्ये सगळे सोयऱ्यांचा जर काय कायदा सरकारने पारित केला नाही तर हा समाज आम्ही संपूर्णपणे रस्ता रोको असेल, कोणत्याही पद्धतीचे उग्र आंदोलन आम्ही सुरू करणार आहे, जेणेकरून अजिबात आरक्षणाच्या बाबतीमध्ये कुठल्याही प्रकारे धोका होता कामा नये. आम्हाला हे आरक्षण मिळालंच पाहिजे. सगळे सोयऱ्यांचा जो कायदा आहे तो पारित झाला पाहिजे. या दृष्टीनं मराठा समाज पूर्णपणे रस्त्यावर येणार आहे.
26 जानेवारीला माननीय मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी अध्यादेश दिला मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या संदर्भातला, परंतु त्याची त्वरित अंमलबजावणी व्हावी म्हणून 10 तारखेपासून क्रांतीसूर्य मनोज दादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसलेले आहेत. आता साधारणपणे 7 दिवस झालेले आहेत, उपोषण चालू आहे. त्यांची प्रकृती देखील ढासळत चाललेली आहे आणि म्हणून मराठा समाज आक्रमक होत चाललेला आहे. आणि या मागणीची, या अंमलबजावणीची सरकारने दखल घ्यावी म्हणून संपूर्ण महाराष्ट्रातील मराठा समाज आज रस्त्यावर आलेला आहे. शांततेच्या मार्गाने का होईना परंतु साखळी उपोषण करत आहे. सरकारला आमची एवढीच विनंती आहे की आपण त्वरित अंमलबजावणी करून जरांगे पाटील यांच्या जीविताला धोका होणार नाही याची त्यांनी काळजी घ्यावी. ही मागणी करण्यासाठी, जरांगे पाटील दादांना समर्थन देण्यासाठी सकल मराठा ग्रुप जाधववाडी, टाळगाव चिखली आम्ही सर्वजण आज आणि उद्या शनिवार आणि रविवार आम्ही साखळी उपोषण करणार आहोत. सरकारला नम्रतेची विनंती आहे की आपण त्वरित याची अंमलबजावणी करावी. भोसरी विधानसभेचे आमदार महेशदादा लांडगे यांनी देखील हिवाळी अधिवेशनामध्ये मराठा समाजाची बाजू मांडून धरली होती. दादांना देखील आम्ही परवाच्या दिवशी पत्रक दिलेले आहे. विशेष अधिवेशनामध्ये दादांनी पुन्हा एकदा आपल्या जो काही आक्रमक बाण आहे त्याच्यामध्ये मराठी जो काही आरक्षणाचा मुद्दा आहे तो मांडून धरावा, लक्षवेधी मांडावी आणि त्वरित अंमलबजावणी होण्यासाठी मराठ्यांचं प्रतिनिधित्व दादांनी करावे अशी मी आमदार महेशदादा यांना देखील विनंती करतो. आणि सरकारला देखील आमची विनंती आहे की आपण त्वरित अंमलबजावणी करावी, अन्यथा मराठा समाज आता आंदोलन करत आहे, उद्या हे आक्रमक आंदोलन देखील होऊ शकतं.